हाय, मी धनुश्री आणि आजचा माझा दिवस कसा होता हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर इव्हनिंगच्या वेळी या पद्धतीने ओवीचा अभ्यास करून घेतला. मला फक्त बसावं लागतं आणि थोडंसं तिला गाईड करावं लागतं. त्यानंतर तिचा अभ्यास ती स्वतःच करते, बघू शकताय. त्यानंतर थोडं बाहेर जायचं होतं, त्यामुळे मस्त असं जेवण आवरून घेतलं. मी जेव्हा लहान होते तेव्हा मम्मी काय म्हणायची, एक मुलगी पोटाला नक्की असावी आणि खरंच आहे तिचं हे बोलणं मला आज पटतं आहे. तर इथं बघू शकताय माझ्या मुलगीचा जेवणापाण्याचा खेळ चालू आहे. जे आई बनवते ते तिला बनवायचं असतं आणि असो अशा नवीन नवीन गोष्टी रोज आमच्या घरी पाहायला मिळतात. तर ओवीच्या स्कूलमध्ये रक्षाबंधन सेलिब्रेट होणार होतं, त्यासाठीच आम्ही राखी आणायला गेलो होतो. कोणत्या राख्या घेतल्या हे मी घरी गेलो तुम्हाला दाखवेनच. तर गुरुवार असल्यामुळे स्वामींच्या मठात पण गेले, स्वामींचं दर्शन घेतलं आणि घरी आल्यानंतर बघू शकताय ह्या इविल आईच्या मी ज्या राख्या होत्या त्या घेतल्या आणि ओवीच्या हाताला पण लावून तुम्हाला दाखव.
असा होता माझा दिवस. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.